आज ना बाप्पाच्या प्रसादाचे मोदक बनवले भाज्यांचे. तर खरंच मला असं वाटलं होतं की भाजीचे मोदक कसे तयार होतील, पण करून पाहिले आणि नंतर खाल्ल्यानंतर पण खूप असे खव्यासारखेच मोदक वाटले. असं वाटलंसुद्धा नाही की भाजीपासनं तयार केलेले. जे आपल्या रोजच्या वापरातल्या भाज्या असतात तर त्याच भाज्या घेऊन मोदक बनवले, पण असं वाटलं पण नाही की भाजीपासनं मोदक बनवले. तर इथं आहे ना एक चक्रीचा तुकडा घेतला, एक बटाटा घेतला, एक गाजर घेतलं आणि थोडीशी पत्तागोबी घेतली आणि थोडासा फ्लॉवर घेतला. तर अशा थोड्या थोड्या भाज्या घेतल्या मोदक करायला. तर गाजर पण असे थोडे जाडसर चिरून घेतले, जास्त बारीक पण नाही चिरले. तर सगळ्या भाज्या आहे ना अशा जाडसर चिरून घेतल्या आणि बटाटा होता ना, बटाटा त्याची कातडी छिलून त्याचे पण अशा मोठ्या मोठ्या फोडी केल्या. आणि चक्री जरा कडक असती ना कापायला, तर त्याचं वरचं साल कडक असतं, ते वरचं साल काढून त्याचे पण असे जाडसर तुकडे. तर सगळ्या भाज्या अशा चिरून घेतल्या, बटाटा, चक्री, पत्तागोबी, फ्लॉवर, गाजर अशा सगळ्या भाज्या चिरून धुवून धावून पाणी निथळून घेतल्या. सगळ्या भाज्या एकाच ताटामध्ये ठेवल्या आहे मी. आणि तूप टाकलं आहे, फक्त एक चमचा तूप टाकलं, छोटा चमचा. तर तूप पण कमीच लागलं. जरा वाटत होतं की भाजीचे मोदक कसे बनतील कसे नाही, पण एकदम इतके छान बनले ना भाजीचे मोदक. तर त्याला चमचाभर तूप टाकून थोडं परतून घेतलं आणि बारीक गॅस करून मंद आचेवर झाकण लावून एक 5 ते 10 मिनटं ठेवलं. तर वाफेच्या पाण्यामध्ये वाफेमध्येच शिजून गेले, पाणी न टाकताच पटकन शिजल्या गेलं, कारण बटाटा फ्लॉवर ते सगळं पटकन असं शिजल्या जातं ना तेलामध्ये परतून. तर एक 7 ते 8 मिनिट लागले परतण्यासाठी. तर आता ताटामध्ये काढून घेते आणि थोडं थंड करायला ठेवते त्याला. ताटात थोडं पसरवून घेते आणि एक थोडं 2-3 मिनटं थंड करू देते आणि नंतर मी ह्याच्याने मॅश करून घेते भाजी पूर्ण. जशी आपण पावभाजीला कशी मॅश करतो तशी करून घेते. तर जाड जाडच करायची, जास्त बारीक पण आपल्याला करायची नाही. थोडे गाजराचे तुकडे तुटत नव्हते म्हणून त्याच्यासाठी थोडंसं कसं मारून घेतलं आणि थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. आणि त्या मोदकांमधनं आपली भाजी पण अशी खूप छान दिसती, गाजर दिसतो, पत्तागोबी दिसती. तर 2 छोटे चमचे मी साखर बारीक करून घेतली, पिठी साखर करून घेतली आणि 2 चमचे टाकले, कारण भाजी कमी झाली ना. आणि 2 चमचे कोकोनट पावडर थोडंसं भाजून घेतलं आणि भाजून छोटे 2 चमचे टाकले. एक छोटा चमचा तीळ भाजून टाकली आणि 1 चमचा मी तीळ भाजलेली मिक्सरमध्ये बारीक केली, थोडं हातातून भांडं पडलं.
तर इतकं टाकलं मी. 2 चमचे कोकोनट पावडर भाजून टाकलं, 2 चमचे पिठी साखर टाकली, 1 चमचा अख्खी तीळ टाकली आणि 1 चमचा बारीक करून तीळ टाकली मिक्सरमधनं. आणि असं आल्हाद आल्हाद त्याचा एक जीव करून घेतला. असा आल्हादच केला, जास्त असं जोर नाही लावला. आणि मोदकाच्या साच्याला पण थोडंसं तुपाचा हात लावून घेतला. परत मी त्या मिश्रणामध्ये तूप, तेल काहीच वापरलं नाही. सुरुवातीला एकच चमचा तूप टाकलं होतं आणि आता ह्या साच्याला थोडंसं तुपाचं बोट लावलं. रेसिपी खरंच आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. आणि असा गोळा करून साच्यामध्ये भरला. जसं आपण मोदकला दाबून भरतो तसंच दाबून भरलं एकदम. आणि इतका छान मोदक झाला. त्या मोदकामधून आहे ना गाजराचा तुकडा दिसतो, पत्तागोबीचा तुकडा दिसतो, अशा पूर्ण भाज्या छोटे छोटे त्याचे तुकडे दिसतात. इतके छान मोदक झाले, दिसायला पण ते इतके सुंदर लागलेत ना, असं वाटत पण नाही की भाजीपासनं हे मोदक तयार झाले. जसे खव्याचे मोदक लागतात चवीला खायला, सेम तसेच मोदक लागले. तर सगळे मोदक तयार झाले आपले. थोड्या थोड्याच भाज्या घेतल्या आणि त्याला हे कलर लावायचा आहे, पण मी कलर लावणार होते, पण मी म्हणलं हे ड्रॅगन फ्रूट पण आहे माझ्याकडं, तर हेच फळाचा कलर लावते. पण तो कलर काही बरोबर लागल्या चालला नव्हता, त्याच्यामुळं त्या फळाचे फक्त थोडे थोडे तुकडे करून लावले मी ड्रॅगन फळाचे. तर इतके सुंदर दिसायला लागलेत ना मोदक. तर सर्व मोदकांना ड्रॅगन फ्रूट लावून घेतलं आणि आता थोडंसं सॅलेट पण लावते. जसं आपण जेवणामध्ये सॅलेट खातो तसं आता हे भाजीपासनं आपण मोदक तयार केले, तर मग ह्याच्यावर सॅलेट पण व्हायलाच पाहिजे ना, म्हणून ते पण ठेवून घेते. आणि विलायची पण कुटून ठेवली होती, पण माझ्या लक्षात नाही राहिली. तर इतका सुंदर, इतका छान मोदक झाला. त्याच्यातून भाज्या पण अशा उठून दिसतात आणि ते ड्रॅगन फ्रूटचं पण सजावट एकदम छान झाली मोदकाला. आणि खरंच मोदक खायला पण इतके छान लागले ना, असं वाटलं पण नाही भाजीपासनं तयार केले मोदक. नक्की ट्राय करून बघा एकदा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. इतके सुंदर मोदक झाले. धन्यवाद.